गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय कर श्रेया सगळ्यांना.
Hi.
Good morning.
Hi, good morning.
2 दिवसापासून खूपच पाऊस सुरू आहे.
मी आहे श्रेयस, माझं नाव आहे श्रेयस आणि मी घुसुंडी घेते असं सांगितले मी.
त्याला कुठे बाहेर खेळायला घेऊन गेलो नाही आम्ही, घरातच खेळतो होतो घसरगुंडी. हां, काय करतोयस तू?
आणि मी घुसुंडी घेते सगळीकडे असं सांगितले.
हां, हो, त्याने खेळणी बघा कशी मांडून ठेवली आहेत सगळी. <laughs>
मी ना घुसुंडी खेळते.
हो हो, खेळ. आज तुला काय आहे, स्कूल होतं का तुझं आज?
स्कूल होता ना मंडेला.
मंडेला आहे ना?
आज आज सुट्टी आहे ना 2 दिवस.
आज 2 दिवस सुट्टी आहे. आणि काल कुठे गेला होता तू? कुठे गेला होता काल?
आपण आम्हा दूध.
हां, अम्माचं दूध आणायला गेलो होतो, बरोबर. आणि काय काय पाहिलं तू तिथे? काय काय पाहिलं? सगळी खेळणी मांडून ठेवली आहे, सगळे पसारे काढून ठेवतो.
चल खेळ आता चल.
खेळते ते लावलंय ना आपण. श्रीयश खेळ. तू नाश्ता काय केला सांग सगळ्यांना. सगळ्यांना विचार, तुम्ही नाश्ता केला का? काय खाल्लं तू?
आता आज आपल्याला
हां, काय खाल्लं? हां
टोमॅटो कट करून खाल्ले ना.
टोमॅटो कट करून खाल्ले मी आणि पण टोमॅटो अजून सूप असं केले.
हां, आणि त्याच्या आधी काय खाल्लं? आठवत नाही त्याला आता. Tomato soup. आणि तू दुपारी काय जेवणार आहे आता? काय बनवले?
आणि ना तिखट सूप आहे, तिखट सूप बनवलं होतं आणि सांगितले तिखट सूप.
हां, तिखट सूप. ओके. हां, मॅडमनी होमवर्क दिलाय का? काय काय होमवर्क दिलाय?
मॅडम मी सी दिले, बी दिले, E F G S I J K दिले होमवर्क असं सांगितले. होमवर्क केला तर सांगितले.
त्याने खेळणी बघा कशी मांडून ठेवली आहेत. दाखव तू, नावं सांगायची काय काय आहेत तुझ्या टॉयजची नावं सांग श्रीयश. ते नावं सांग, काय ते काय ठेवले? हे काय?
फोन आणि ट्रेन आणि पाटीलाला आणि फॅन, ॲपल बटन दाबायचा आणि ही माऊस आणि बॉटल पायाचे बॉल आणि हे daddy pig, mummy pig, Peppa Pig आणि डॅडी पिग आणि
हां, हम्म, हां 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 हम्म, हां हां.
ही मोठं ट्रक स्पायडरमॅन, ही कार आणि हा फॅन, हा ही ही कार, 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 ही कार आणि ही police car.
कलर सांग ना, कलर कलर. कार माहिती आहे, कलर सांग त्याचे.
अरे,
कलर सांग, कलर्स. कारला कोणकोणत्या?
Multi colour,
नाही, मल्टी कलर्स नाही, नेम सांग कलर्सचे.
multi colour,
pink colour.
नाही, कलरची नावं सांग.
multi colour, multi colour, multi colour.
जर तुला कलरच सांगता येत नाही जा असं म्हणतील सगळे. श्रेयसला कलरच नाही येत सांगता. सांग
Red, red, blue, yellow, orange, green, yellow आणि पिंक.
पटकन सांग. हां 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 हां. हम्म, हम्म. पिंक. आणि ती लास्टवाली?
आणि पिंक.
पोलीस कारचा कलर कोणता आहे?
आणि ब्लू आणि येलो.
ओके, बरं.
आणि ही ग्रीन, हे ब्लॅक, orange, black, orange,
हां, कोणी दिल्या त्या कार तुला? Shreyash, car कोणी दिल्या त्या तुला?
yellow, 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 green आणि
श्रेयश,
असं सांगितले.
काय करतोय तू आता?
सिमेंट मिक्सरची गाडी.
सिमेंट मिक्सरची गाडी.
हा, सिमेंट मिक्सरची कार आहे
हां, आणि ते काय करायचं?
असं सांगितले. त्याच्या मागे असं सिमेंट मिक्सरचं असं असं
हे काय करायचं असं पाहते आता. बॉल आणि कार. वा वा वा, तू कर.
हळू, ती गाडी बाजूला घे.
तुला कोणत्या कोणत्या पोएम येतात ते म्हणून दाखव. मॅडम स्कूलमध्ये काय काय शिकवतात?
ए, तुला ती स्पायडरमॅनची गाडी कोणी दिली?
सन्नी दीदीने.
सॅल्वीनी.
हां, शन्वी दिदी.
अच्छा, किती आणलं होता?
तू कार.
एक एक तुला दिली ना?
तू का?
एक मला माझी कार, एक सरासला तुशी कार असते.
अच्छा.
आणि तो झायलोफोन कोणी आणला होता तुला?
मावशीने.
मावशीनी?
मावशीने आणला होता हा जायला फोन.
मावशीने नाही रे, काकूनी आणला.
काकूनी आणला होता.
आईने आणला होता.
आणि आता तुझा बर्थडे कधी आहे? कितवा बर्थडे करायचा?
आणि मी असं स्टिकर काढून टाकलं
स्टिकर काढून टाकलं.
म्युझिकचं.
आणि तुला आता बर्थडेला केक कोणता आणायचा आहे?
12 किलोचा बर्थडे केक.
12 किलोचा केक आणायचा आहे त्याला. आणि काय काय कोणत्या थीमचा आणायचा आहे? काय पाहिजे? हां,
अजून 2 किलोचा 12 किलोचा बर्थडे करायचा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
2 किलोचा आणि 12 किलोचा बर्थडे करायचा, तुझा नाही करायचा?
पाच. वा वा.
आणि ती ट्रेन कोणती तुझी येल्लो कलरची?
Yellow colour, green colour, red
नाव काय तिचं नाव?
ती कोणती, त्या ट्रेनचं नाव काय?
colour असं. आमची ट्रेन आहे.
हम्टी.
हमटी ट्रेन का Thomas train?
अच्छा.
Thomas train आहे, आमची ट्रेन आहे ती पण.
हमटी ट्रेन आहे का? बरं. मग तुला खायला काय काय आवडतं सांग. A for Apple phonics म्हणून दाखव.
हा.
असं दे ना बोलतो.
कोणता?
कोणता?
प्लास्टिक वाला.
प्लास्टिकचा?
हा.
तो बघावं लागेल मला कुठे ठेवला आहे.
तो ऑरेंज कलरचा, रेड कलरचा तो.
हा, आणणार आहे, आणणार आहे.
अच्छा अच्छा.
बसायला जायले हॉलमध्ये.
कोणत्या हॉलमध्ये?
या हो सर्कलच्या हॉलमध्ये.
जे सर्कल काय आहे?
बस. नावं सांग शेप्सचे.
सर्कल हॉल आहे. आणि हा स्क्वेअर पण हॉल आहे.
सर्कल होल आहे. हां. स्क्वेअर आहे, बरोबर.
हा पण
तो कोणता शेप आहे?
हा ना ओव्हल शेप आहे.
ओव्हल. हां.
ओव्हल पण होल आहे.
ओके, अजून?
आणि हा पण शेप आहे.
हां.
हा पण शेप सर्कल आहे.
तुला कोणते कोणते शेप आहेत? त्या सगळ्या शेपची नावं सांग.
असा हा पण आहे, हा पण आहे.
श्रीयश, ए फॉर काय? तू
कसं केलं झालं, कसं गेलं ते बॉल कसा गेला असा ट्विंकल उडाला आणि बॉल सटका आहे इथे.
काय केलं तू? पडशील पडशील. परत कर.
तेव्हा पीक बदले.
पेपा पिग पडली तुझ्या बॉलनी. उचल त्यांना. कसे हसतात ते? डॅडी पिग कसे हसतात आणि मम्मी पिग? ते पेपा पिगच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे?
दोन Peppa Pig, mummy pig, daddy pig.
इकडे बघून सांग, माझ्याकडे बघून सांग. कोण कोण?
Peppa Pig, mummy pig, daddy pig आणि
हां. हां. आणि त्यांची ते ती याची फॅमिली, ती याची फॅमिली कोण कोण आहे श्रेयश?
ना अरे लवी.
कोण आहे कोण?
कझन लवी.
आणि तिच्या छोट्या भावाचं नाव काय?
बेबी अलेक्झांडर.
आणि त्याच्या मम्मी पप्पाचं नाव काय?
Uncle Pig, aunty Pig,
आणि pig. आणि ते आजी बाबा आहेत त्यांचं नाव काय?
Grandpa Pig, Granny Pig.
Granny pig, very good.
And the cat, Suzy sheep, Danny dog आणि डॅनी डॉग आणि Emily elephant, A for fish, A आणि गोल्डी फिश आणि ते जायला फोन डिंग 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 डिंग
Peppa. हां. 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 Emily elephant. अजून तिच्या? हां. हां, अजून कोण कोण फ्रेंड्स आहेत?
असं सांगितले.
A few moments later.
श्रेयसचं हे आवडतं टॉईज आहे डकचं. काय बुबू हे?
हात नको लावूस. काय नाव आहे त्यांची? तुझे फ्रेंड आहेत ना ते?
Mrs. Duck.
Mrs Duck, okay. ही स्लायडर आणि हे डकचं टॉयज आम्ही ऑनलाईन मागवलं होतं. कोणाला लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. सोड त्यांना, ते जातात. मग व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Bye कर श्रीयश.
Bye bye.
Bye bye.